नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अपघात झालेल्या पोलीस वाहनाचे इन्शुरन्स नाही, गोंदिया पोलीस विभागाचा अजब कारभार. गोंदिया जिल्ह्यात वाहतूक नियमांची पायमल्ली, पिवळ्या रंगाच्या नंबर प्लेटला पांढरा रंग लावून सर्रास वापर. सर्वसामान्य नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळायला लावणाऱ्या पोलिसांच्या वाहनाचा इन्शुरन्स नसल्याचा धक्कादायक प्रकार काल गोंदियात झालेल्या पोलीस गाडीच्या अपघातात उघड झाल्याने नागरिकांना प्रश्न पडला आहे. तर विशेष बाब म्हणजे या अपघातात पोलीस गाडीने रस्त्यावर उभे असलेल्या चार तरुणांना जबर धडक दिली असता एका तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याने मृतकाला न्याय कसा मिळणार असा प्रश्न गोंदियाकरांना पडला आहे. गोंदिया शहरात काल बुधवारी अकरा वाजता दरम्यान एका भरधाव वेगाने धावणाऱ्या ट्रकने अनेक वाहनांना धडक दिली. या घटनेत दोन पोलीस अधिकारी कर्मचारीसह चार ते पाच इसम गंभीर जखमी झाले, तर घटनास्थळी एकाचा मृत्यू झाला असून वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. ही घटना सहयोग हॉस्पिटल अवंती चौक गोंदिया ते रेल्वे क्रॉसिंग द्वारका लॉन मार्गावर घडली. आयसर कंपनीचे ट्रक क्रमांक एम एच पस्तीस ए जी तीन तीन शून्य शून्यच्या वाहन चालकाने आपल्या ताब्यातील आयसर कंपनीचा वाहन अत्यंत भरधाव वेगाने चालवून सुरुवातीस सहयोग हॉस्पिटल समोर एका बसला धडक दिली, तर दुसरीकडे एका ट्रकला मागेहून जोराने धडक दिली. त्यानंतर रेल्वे क्रॉसिंग द्वारका लॉन समोरील स्पीड ब्रेकरवर पोलीस वाहन क्रमांक एम एच बारा एस क्यू एक शून्य शून्य सहाला मागेहून जोराने धडक दिली. पोलीस वाहनातील पोलीस निरीक्षक दिनेश लबडे तर वाहन चालक मुरलीधर पांडे हे दोघे जखमी झाले. तर या अपघातात एक दुचाकी चालक साहिल कुडमेते याचा मृत्यू झाला असून आकाश गावतुरे, पियुष टेंभुर्णीकर सह अन्य जखमी झाले असून जखमींना उपचारकरिता दाखल करण्यात आले. ट्रक चालक अपघात झाल्यानंतर घटनास्थळावरून फरार झाला होता, मात्र पोलिसां पोलिसांनी त्याला शोधून तत्काळ बेड्या ठोकल्या. विशेष म्हणजे ज्या एल सी बीच्या पोलीस वाहनाचे अपघात झाले त्या वाहनाची आम्ही माहिती ऑनलाईन माहिती काढली असता धक्कादायक माहिती समोर आली आहे. सदर वाहनाचे एकतीस मार्च दोन हजार एकवीसपासून इन्शुरन्स रिन्युअल करण्यात आले नाही, म्हणजेच तब्बल दोन वर्षापासून सदर वाहन विना इन्शुरन्स काढल्याने रस्त्यावर फिरत होते. यावरून असे लक्षात येते की जिल्ह्यातील पोलीस विभागाचे आणखीन किती वाहन असे रस्त्यावर फिरत असतील याचा अंदाज लावण्यासारखा नाही. सदर वाहन महिंद्रा कंपनीचे असून मॉडेल टी यू व्ही तीन शून्य शून्य T four M Havoc hundred असे आहे. एकोणीस मार्च दोन हजार वीसमध्ये पोलीस विभागाने सदर वाहन खरेदी केलं होतं. त्यानंतर एकदा सदर वाहनाचे विमा काढण्यात आले, मात्र पुन्हा या वाहनाचा विमा काढण्यात आला नाही. तर सदर वाहनाचं तेवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत पोल्युशन सर्टिफिकेट व्हॅलिड आहे, मात्र विम्याचे काय असा प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यामुळे ही बाब गोंदिया जिल्हावासियांसाठी धक्कादायक आहे. जे पोलीस अधिकारी सामान्य माणसाला रस्त्यावर रोखून त्यांच्याकडून इन्शुरन्ससह अनेक कागदपत्रांची मागणी करतात आणि न दिल्यास त्यांच्याकडून दंड वसूल करतात, मात्र त्याच पोलिसांच्या वाहनाचे इन्शुरन्स नसल्याने त्यांच्यावर कोण कारवाई करणार हा मोठा प्रश्न जिल्ह्यातील जनतेला पडला आहे. हेच नाही तर जिल्ह्यात वाहतूक नियमांची मोठ्या प्रमाणात पायमल्ली करणारे अनेक प्रकार घडत आहेत. पिवळ्या रंगाच्या नंबर प्लेटला पांढरे रंग लावून काही अधिकारी फिरताना दिसत आहेत. त्यामुळे नियम फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठी बनले आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.